namo shetkari या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली बघा. या योजनेच्या संदर्भात नवीन जी आर आलेला आहे आणि या जी आरमध्ये आपल्याला या namo shetkari या योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात जे ज्या निधीची आवश्यकता आहे, म्हणजे जे त्याला लागणारे जे पैसे लागणार आहेत, तर त्या संदर्भात शासनाने तरतूद केलेली आहे. त्यामुळे या निधीला जे आहे अत्यंत महत्त्वाची अपडेट namo shetkari या योजनेच्या संदर्भात लागणाऱ्या सातव्या हप्त्यासंदर्भात निधीला मंजुरी मिळालेली आहे. संपूर्ण जी आर काय मी सर्व तुम्हाला सविस्तर सांगतो आहे आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर प्रामाणिकच अपडेट दिल्या जातात हेही सर्वांना माहीत आहे. बघा, namo shetkari महासन्मान आजच जी आर आलेला आहे, थोड्या वेळापूर्वीच जी आर आलेला आहे. संपूर्ण जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे मी अगदी तुम्हाला कामाचं तेवढंच सांगतो आहे जेवढं आपल्या गरजेचं आहे. बघा, namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी इथे दिलेली अमाऊंट आहे बघा की एकोण म्हणजे एकोणीसशे बत्तीस कोटी, म्हणजे जवळपास दोन हजार कोटी इतका निधी जो आहे वितरित करण्यात आलेला आहे. कोणत्या महिन्यासाठी डेट पण पाहून घ्या. हे बघा इथे संपूर्ण दिलेली आहे तारीख पाहून घ्या, दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे हा थोड्या वेळापूर्वीचा, आपण खूप दिवसापासून वाट पाहत होतो. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की नमोची योजना जी आहे ही योजना ही बंद होणार नाही आणि त्या पद्धतीनेच जे आहे आपल्या या चॅनलवर जे आहे खात्रीशीर अपडेट दिल्या जातात. बघा, कृषी पशुसंवर्धन व दूध व्यवसाय विभाग या विभागाच्या द्वारे हा जी आर काढण्यात आलेला आहे आज तीन सप्टेंबर रोजी. आणि यामध्ये तुम्हाला वरती पण दिलेलीच आहे माहिती की स्पष्टपणे नमोच्या संदर्भात जे आहे लागणाऱ्या निधी संदर्भात एक चांगली अपडेट जी आहे सर्व शेतकरी मित्रांना या जी आरच्या माध्यमातून सरकारने दिली आहे आणि ही खूप चांगली बाब आहे. बघा इथे दिलेला आहे, बघा काय शासन निर्णय आहे, यामध्ये काय सांगितलेलं आहे सरकारने, namo shetkari महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याची, सातवा हप्ता म्हणजे कोणता बघा, माहे एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीसचा जो एप्रिल ते जुलैचा जो चार महिन्याचा जो हप्ता होता दोन हजार रुपये, तर तो वितरित करण्यासंदर्भात हा जी आर आहे. त्यामध्ये दिलेला आहे की पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जवळपास एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये इतका निधी वितरण करण्यासंदर्भात मान्यता देण्यात येत आहे. यावरून एक गोष्ट क्लिअर झाली आहे की namo shetkari महासन्मान या योजनेचा जो आता मार्ग आहे म्हणजे निधी मिळण्यासंदर्भात हा मोकळा झालेला आहे. आता तुमच्यापैकी बरेचशा शेतकरी मित्रांना असा पण प्रश्न असणार आहे की मग नेमकं कधी वितरण होणार, तर वितरण हे कधीही लक्षात ठेवा एक पुढील तीन दिवस ते चार दिवसामध्ये कधीही वितरण होऊ शकते, पण मात्र वितरण सुरू झाल्या झाल्या आपल्या चॅनलवर खात्रीशीर अपडेट येणार आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही या योजनेसंदर्भात प्रश्न असू शकतात, नक्की कमेंट्समध्ये मला विचारा, त्या प्रश्नांना मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यानंतर पण तुमच्या मनामध्ये प्रचंड असे प्रश्न असतात त्या संदर्भात पण मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देईल. आता ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस सर्वात अगोदर तुम्हाला चॅनलवर आपल्या व्हिडिओ मिळेल. तुर्तास ही चांगली बाब आहे. बघा, बरेचसे शेतकरी मित्र नाराज झाले होते, त्यांना असं वाटलं की नमो महाशेतकरी सन्मान योजना संपली की काय. पण मी त्यावेळेस पण सांगायचो की असंच झालं होतं पी एम किसानला आणि असंच झालं इथे, त्यामुळे योजना वगैरे बंद झाली नव्हती आणि त्या संदर्भात आता तर जी आर आलेला आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.